आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावाई बापूंना त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा स्वच्छ असं सांभाळा असं काय असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये तुम्ही सगळी जावाईंना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी ठेवलं की असं काय कोणी म्हणू शकतो नाही पाच महिला होत्या तीन महिला याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहित नाही पण तपास केल्यावरच हे समोर की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती घेतलं आपणच सांगता आहात आणि असे सगळे नौशक पदार्थ म्हणजे तिथे सगळे चांबडी पदार्थ असतील भुपकाचा भार लावलेला होता दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अजून गोष्टी सापडलेल्या आहेत मला तपासाचा हा भाग आहे की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल वेचपणापूर्वी आणल्या ट्रॅप होईल असं मला वाटत होतं संशय होता की अशा पद्धतीचा कुठेतरी कुठे अडकवलं जाईल अरे बाप त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावे बापूंना त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडस असं सांभाळ असं काय असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर ती काळात पडेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याची कसं काय होतंय असं नाही आहे आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळी इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्याचं आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं हे सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा सगळे जावांना कडेवर घेतलं आणि त्यांना कोणीतरी ठेवलं की ते असं कसं नाही कोणी म्हणू शकतो शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय तर मला माहितीये कारण मी बोलत कोणाला असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय पण आता जावायला कसं ते की लहान मुलं आहे ना की त्याला उठून झुंग रात्री तीन वाजता चार वाजता अं बघतो तीन वाजता रे झाली कोणी सांगतो अडीच वाजता वेगळे वेळ आहेत असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही म्हणणं नाहीये चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका